नमस्कार, आपण पाहत आहोत thet varta. देशातील तरुणाई समोरील सर्वात मोठे आव्हान म्हणजे बेरोजगारी. लोकसंख्येचा फायदा डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणून व्हायला हवा होता, पण आज तोच बेरोजगारीचं संकट बनलं आहे. या गंभीर समस्येवर नजर टाकूया आणि काही उपायांचा देखील विचार करूया. तर भारतातील लोकसंख्या जगातील सर्वात मोठी आहे. दरवर्षी लाखो तरुण शिक्षण पूर्ण करून रोजगाराच्या शोधात बाजारात येतात. पण हकीकत अशी आहे की शिक्षणाचा दर्जा आणि उद्योग क्षेत्रातील गरज यामध्ये प्रचंड दरी आहे. नोकऱ्या कमी होत आहेत, तर खाजगी क्षेत्रात रोजगार निर्माण होण्याचा वेग लोकसंख्येच्या वाढीशी जुळत नाही. शेती क्षेत्रामध्ये आधीच मजुरांची भरमार आहे आणि तंत्रज्ञानाच्या वाढत्या वापरामुळे कामगारांची गरज कमी होत आहे. परिणामी बेरोजगारी वाढत आहे आणि निराशेचं वातावरण पसरत आहे. मग प्रश्न असा आहे की या परिस्थितीवर उपाय काय असू शकतात? नंबर एक, कौशल्य विकास. तरुणांना उद्योगांच्या गरजेनुसार प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. I T, automation, green energy, health care यांसारख्या क्षेत्रामध्ये मोठी संधी आहे. नंबर दोन, उद्योजकता प्रोत्साहन. रोजगार शोधण्याऐवजी रोजगार निर्माण करण्यावर भर दिला पाहिजे. स्टार्टअपसाठी सुलभ कर्ज, सरकारी मदत आणि मार्गदर्शन उपलब्ध करून दिल्यास अनेक तरुण नवनवीन उद्योग उभे करू शकतात. तर नंबर तीन, ग्रामीण उद्योग आणि हातमाग. ग्रामीण भागात लघु उद्योग, कृषी आधारित उद्योग, फूड प्रोसेसिंग यासारख्या क्षेत्रांचा विकास केल्यास शहरी भागाकडे होणारा स्थलांतराचा ताण कमी होईल. नंबर चार, शैक्षणिक सुधारणा. नुसते पदवीधर तयार करून चालणार नाही, तर जॉब ओरिएंटेड अभ्यासक्रम असणे गरजेचे आहेत. नंबर पाच, सरकारी गुंतवणूक आणि रोजगार हमी. पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केल्यास थेट रोजगार निर्माण होतील. ग्रामीण भागासाठी मनरेगासारखी रोजगार हमी योजना आणखी बळकट करावी लागेल. बेरोजगारी हे केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक समस्या आहे. तरुणाईची ऊर्जा योग्य मार्गाने वापरली गेली तर भारताची प्रगती जगापुढे आदर्श ठरेल. पण यासाठी सरकार, उद्योग क्षेत्र आणि समाज तिघांनीही एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. बेरोजगारीच्या समस्येचे उत्तर फक्त चर्चा नसून ठोस कृती आहे.
thet varta सोबत राहा. आम्ही घेऊन येत राहू अशाच महत्वाच्या मुद्द्यांवर सखोल चर्चा. धन्यवाद.